नमस्कार, सकाळच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपलं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. कारणराजकारण ही मालिका घेऊन आपण सकाळी 7 पासून आज वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या मतदारांशी, वेगवेगळ्या गटांशी बोलतो आहोत. आपण सुरुवात केली खामगाव बुद्रुकमध्ये आणि आता आपण पोचलेलो आहोत वडगाव निंबाळकरमध्ये. Vadgav Nimbalkar गावाचं वैशिष्ट्य असं की हे Kanchan Kool यांचं माहेर. इथं Kanchan Kool यांच्या कुटुंबातले सदस्य आपल्यामध्ये उपस्थित आहेत. पवार कुटुंबियांचं या गावाशी नातं आहे. एकाच गावातल्या दोन कन्या एकमेकांविरुद्ध लढतायत हे इथलं वैशिष्ट्य आहे. Baramti मतदारसंघाचा दिवसभर आपण ज्यावेळी आढावा घेत होतो त्यावेळी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे प्रश्न समोर आले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांपासून ते भीमा पाटसच्या प्रश्नांपर्यंत लोकांनी चर्चा केली. मगाशी आपण कुरकुममध्ये कामगारांच्या प्रश्नांना जाऊन भिडलो. आता आपण वडगाव निंबाळकरमध्ये सुरुवात करू की आत्ता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो महाराष्ट्राला पडतोय तो घराणेशाहीवर ज्यावेळी भाजप टीका करतं त्यावेळी एका घराण्यातल्या आणखी एका महिलेला उमेदवारी देतं. मला या संदर्भातली आपली भूमिका समजून घ्यायला आवडेल. घराणेशाहीच्या मुद्द्याकडे आपण कसे बघता?
घराणेशाहीच्या मुद्द्याकडे आम्ही सर्वजण एक मतदार म्हणूनच बघतो. कारण काय होतं, हे सगळे नातेसंबंधातलेच लोक आहेत, त्यामुळं कसं होतं, त्यांच्या नात्यातले नात्यातच त्यांना तिकीट मिळतं. त्याबद्दल त्यांच्याबद्दल काय बोलायचं म्हणजे मतदाराला थोडं भीतीचं वातावरण निर्माण होते. आणि दुसरा मुद्दा असा आहे सर, मला एक सर्व लोकांना सांगायचं आहे की भाजप सरकारने ज्या घोषणा केल्या, ज्या सरकारने घोषणा केल्या, पण त्याची अंमलबजावणीच भाजप सरकारने केली नाही. वैयक्तिक मी एक लाभार्थी आहे. महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराज कर्ज योजना राबवली. कर्ज योजना राबवल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा 1/3/2009 ते 30/6/2016 पर्यंत लोकांना कर्जमाफी दिली. त्यानंतर त्यांनी निकष बदलले, त्यांनी परत मुदतवाढ दिली, परत त्यांनी 2001 ते 2016 पर्यंत त्यांनी परत कर्जमाफीचा निर्णय घेतला. त्यामध्ये मी स्वतः लाभार्थी आहे. मी स्वतः ARC, DDRC, आयुक्तांशी स्वतः मी पत्रव्यवहार केला, निवेदन घेतलं, आयुक्तांचं निवेदन मला रिटर्न आलं, पण अजूनही मी निकषात पात्र असून माझी कर्जमाफी झाली नाही आहे.
पण तुम्ही कुठल्या पक्षासाठी आत्ता इथं आला?
राष्ट्रवादीसाठी आम्ही आलोय, आम्ही राष्ट्रवादीचे. पण वैयक्तिक सांगायचं हेच आहे की भाजप सरकारने नुसत्या घोषणा केल्या पण वैयक्तिक अंमलबजावणी केलीच नाही. दुसरा मुद्दा असा आहे की आत्ता जे दुष्काळ जाहीर केला, दुष्काळ जाहीर केल्यानंतर एक नाही लोकांना कर्ज वसुलीला स्थगिती दिली. ॲक्च्युली कर्ज वसुलीला स्थगिती दिलीच नाही आहे, लोकांचं कर्ज वसूल केलं बँकेंनी, मग त्याची अंमलबजावणी काम कोणाचं आहे? सरकारचं आहे. हा मुद्दा आहे.
आपण दुसऱ्या गटाकडे जाऊ. घराणेशाहीचा मुद्दा घेऊन मला परत एकदा बोलायचं आहे. काय आपल्या आपल्या या संदर्भातलं बनवत कोण बोलू इच्छित याच्यात?
तुमच्यापासून सुरुवात करू. या मतदारसंघातल्या निवडणुकीची ज्यावेळी चर्चा होती त्यावेळी घराणेशाही हा मुद्दा येतो. Supriya sule असोत, Kanchan Kool असोत, या दोघांच्याही घराणेशाहीचा मुद्दा येतो. आपण एक सामान्य मतदार म्हणून आणि कार्यकर्ता म्हणून आपले काय मत असतं? पुढे आला तर थोडंसं.
एक मतदार म्हणून माझं तर असं मत राहील की हे मतदारावर जेणेकरून जर वर्षी जर पंचवार्षिकला लादलं जातंय, जेणेकरून जनसामान्य मतदार आहे त्या पक्षात, दोन्ही पक्षात कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्याला ह्यांनी संधी द्यावी. प्रत्येक जर पंचवार्षिक आली की त्यांनी तीच घराणेशाही चालवायची, हे मतदारांनी आपलं नुसतं गप खपून घ्यायचं अशी परिस्थिती झाली. आज राहुलदादा कुल असतील, त्यांचं आज आमदार आहेत, त्यांच्याच पत्नीला मिळालं खासदारकीचं पद. आज पवार कुटुंबियांचं जर आपण हे बघितलं तर आज रोहितदादा, आता परत पार्थ पवार आणि आता Supriya sule आणि अजितदादा, ही घराणेशाही अशी झाली की ती थोपावलं जातं मतदारावर आणि जेणेकरून ते गप सहन करावं लागते, कारण ह्या Baramti तालुक्यात ह्यांचं वर्चस्व आहे. जेणेकरून जनसामान्य कार्यकर्ता असेल हा असाच साडलेला आहे. आज किती वर्षाचा इतिहास असेल तर त्यांना झेडपीपर्यंत मजल गाठायची, त्यानंतर आमदारकी लेवल का जरी माणूस झाला तरी त्यांनी ते घरातच बसायचं आणि त्यांचा मरस्तोपर्यंत प्रचारच करायचा. आजपर्यंतचा असा इतिहासच झालेला आहे. जेणेकरून आता हिथून मागं एक ह्या भाजप आणि राष्ट्रवादी हा विषय होता, पण आता ह्याच मतदारसंघात एक वंचित बहुजन आघाडी हा तिसरा पर्याय सुद्धा निघालाय मतदारांना, की जेणेकरून घराणेशाहीकडे जायचं, घराणेशाही भाजप असेल, राष्ट्रवादी असेल का तिसऱ्या आघाडीकडे जायचं, हे मतदार ठरवतील.
आपण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यांनी मांडलेला आहे की घराणेशाहीला पर्याय आहे का आणि कार्यकर्त्यांनी सतत सतरांजे उचलायचे का, हा एक मुद्दा Pune तल्या प्रत्येक मतदारसंघांमध्ये वारंवार विचारला गेला आहे. मला आपल्यापैकी कोण बोलू इच्छित, तर या मुद्द्यावर आपण काय काउंटर करू शकाल? आपल्याला कोणाला मत मांडता येईल?
नाही, आम्हाला काय म्हणायचं आहे, मतदारांवर घराणेशाही लादलीच जाते तालुक्यात आणि लोकांना पर्याय नाही दुसरा, तर पर्याय काहीतरी असावा हीच आमची इच्छा आहे.
यात घराणेशाहीच्या मुद्द्यामध्ये प्रश्न हा एकेकानं बोला. घराणेशाहीच्या मुद्द्यामध्ये प्रश्न हरवले जातात असं आपल्याला वाटतं का? या मतदारसंघातले काही प्रश्न हरवले असं वाटतं का?
62-63लाच पवार साहेबांनी सुरुवात केली. त्याच्या अगोदर आमची जी अवहेलना होती ह्या तालुक्याची, ना कुठला राज्यमार्ग आमच्या तालुक्यात आहे, ना कुठला लोहमार्ग आहे, ना कुठलं धरण आहे, ह्या सगळ्या सुखसोयी सुविधा द्यायचं काम पवार साहेबांनी केलं. आणि मला असं वाटतं की ज्या माणसाने 65 वर्षे तालुक्याचं नेतृत्व करत असताना सर्वसामान्यांना न्याय द्यायचं काम केलं, मग ते कारखान्याच्या माध्यमातून असेल. 1992-93ला आपला कारखाना आपल्या विरोधात, त्याच्या अगोदर आम्हाला 100 ते 200च रुपये मिळत होतं आणि त्याची तुलना जर माळेगावची केली तर आम्हाला 500-600 रुपये आम्हाला माळेगाव देत होतं, त्यावेळेस आम्हाला फक्त 200च रुपये कारखाना देत होता. त्यांच्या जोखडातून मुक्त करायचं काम पवारसाहेबांनी केलं. त्यांची धुरानंतर आदरणीय अजितदादांनी केली. मग शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, हे सगळा बदल आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमातून झाला, दादांच्या माध्यमातून, ताईंच्या माध्यमातून. आता राहिला विषय तुमचा घराणेशाहीचा, तर घराणेशाही का घराणेशाहीचा विषय जर असा असेल तर जे माणसाचं माझं म्हणणं असं आहे की साहेब, जर 65 वर्षे ज्या माणसाचं योगदान तुमच्या तालुक्यासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, तर त्यांनी वयोश्री योजना ती त्यांनी राबवली. आज जवळजवळ तुम्हाला सांगतो, Baramti Loksabha मतदारसंघात 25,000 सायकली सुप्रियाताईने दिल्या आणि त्यांचा गौरव महाराष्ट्रातल्या आपल्या देशातल्या पंतप्रधानांनी केला. म्हणजे मला एक म्हणायचं आहे की ठीक आहे, 60-65 वर्ष ज्यावेळेस एखादा माणूस, एखादा व्यक्ती जर आपल्या तालुक्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या मतदारासाठी किंवा आपल्या लोकसभेसाठी जर योगदान देत असेल तर त्यांनी त्यांच्या मुलीला का उभा करू नये?
आपल्यापैकी कोणाला या विषयावर बोलता येईल की यांनी मुद्दा असा मांडलेला आहे की एखादा कार्यकर्ता, एखादा नेता सातत्यानं जर विकास कामं करत असेल तर त्यांना त्याच्या घरात उमेदवारी द्यायला काय अडचण आहे? कोण बोलू शकेल आपल्याला?
विकास हा फक्त बागायत पट्ट्यात झालेला आहे, ड्राय भागात पाणी प्यायला नाही साहेब. आता बॅलरची बॅलर रस्त्याला उभं आहेत आणि 8 दिवसाला पाणी मिळते, आंघोळीला पाणी नाही Baramti तालुक्यात. मग 65 वर्ष ह्यांनी काय केलं? ब्रिटिश कालान कॅनल आहे हा, असा विषय हा. पाण्याची ह्यांनी सोय केलेली नाही. ह्यांनी फक्त Baramti तालुक्यात एक सुतगिरणी काढली, MIDC जी काढली त्या MIDC त्यांचे शेअर्स आहेत सगळ्यांची, आणि त्या पण MIDC इथं पंधाऱ्यामध्ये काढली सुतगिरणी, ती सुद्धा बंद आहे. कारखाना ह्यांनी काकड्यांनी काढलाय आणि कारखान्याचा ह्यांनी ज्यावेळेस विषय काढला त्यावेळेस साखरेला भावच नव्हते.
नाही, पण त्यावेळेस आपल्याला माळेगाव
यात या सगळ्या मुद्द्यांमध्ये मला
आणि 200 दिले असं म्हणायचं मला.
दोन्ही ग्रुपना एक विचारायचं आहे, यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न कुठं मागं पडतायत का या प्रचारामध्ये दोन्ही बाजूच्या, त्याबद्दल दोघांनी बोलावं.
हो, मागं पडतात शेतकऱ्याचे प्रश्न, मागं पडतात. कर्जमाफी झालेली पूर्ण आणि 2-2 हजार रुपये ह्या वडगावमध्ये 570 लोकांना 2000 रुपये मंजूर झालेत.
हां,
6000 रुपये वर्षाची जे आहे ना केंद्र सरकारने काढलेले पैसे पण आल्यात, असं मला म्हणायचं.
अहो मला दोनदा फसावलं राव, पैसे आले म्हणले कुठं पुस्तक घेऊन बँकेत जातो तर म्हणले आलेच नाहीत. दुधाला बाजार नाही, आई घाल तू सल्ट निघलेत आमची.
ऐका ना, आता ऐका ना, त्यांनी
हो अरे काय हे सरकार सगळं फसावतंय.
नाही, तुम्ही बोला काका, काय तुमच्या भावना आहेत नेमक्या?
हो, अहो दुधाला म्हणले अनुदान दिलं दिलं दिलं, ती कवा आम्हाला मिळाले अनुदान, आणि ती बी 3% आता देतो म्हणते अधिक, आणि काहीच नाही शेतकऱ्याला. कर्जमाफी दिली म्हणले, कुणाला कर्जमाफी बी नाही. परत बँकेत म्हणले जमा झालं. मी 2 वेळा पुस्तक घेऊन बँकेत गेलो, फोन आले ह्यांच्याच कार्यकर्त्याचं पैसे जमा झालं म्हणून 2 वेळा गेलो, बँकवाले म्हणले यायला लागले पैसे.
ओके, सरकार पूर्णपणे दिशाभूल करतंय असं वाटतंय का?
दिशाभूल करतंय हे सरकार पूर्णपणे.
भाजप सरकार दिशाभूल करतंय, काय बोलणार?
भाजप सरकार पूर्णपणे शेतकऱ्याच्या गाळातच घातलाय.
अनुदान दूध संघाला आलेलं आहे.
त्यांचं म्हणणं आहे ती 4 वेळा बँकेत गेले, 4 वेळा बँकेत जाऊनही पुस्तकावर कुठल्याही प्रकारचा पैसा जमा झालेला नाहीये.
सगळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहेत, त्याच्यामुळे ते वाटप करत नाहीत सरकारचे पैसे.
नाही नाही, असं नाही, कायदा आहे का नाही मग तुमच्या सरकारला? कायदा का दाखवत नाही त्या सरकारला?
परत बोला,
मला काय म्हणायचंय, अनुदान आलंय म्हणताय ना तुम्ही, आणि ती देत नाहीत ना, तर मग तुमचं सरकार त्यांना कायदा का दावत नाही?
बोला, याच्यावर काय उत्तर आहे तुमच्याकडे?
कायदा जरी दाखवला तरी वाटू म्हणतात, इलेक्शनमुळे वाटलं नाही त्यांनी.
त्यांना 8 दिवसाची मुदत द्यायची, 8 दिवसात जर पैसे नाही वाटप झालं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा आणि सांगावं ना तुम्ही का केली नाही.
इलेक्शनच्या मुद्द्यामुळे
तुम्हाला काय वाटतं त्यांच्या मुद्द्याला धरून तुम्ही काय बोलाल?
ऐका, 5 रुपयाचं अनुदान तुम्ही जाहीर केलं, 5 रुपयाचं अनुदान तुम्ही देतो म्हणला, 5
देश धडेल लागली राव सगळी बुरावानी.
रुपयाप्रमाणे प्रत्येक डेअरीवाल्याला ह्यांनी लिस्ट काढायला लावली. 5 रुपयाचं अनुदान ह्यांच्या जमा खात्यावर जमा झालेलं नाही. त्याच्यानंतर 3 रुपये अनुदानाचा विषय आला, तेही जमा झालेलं नाही. आणि मी आमच्या बंधूला एवढंच सांगू इच्छितो की 72चा जेव्हा आपला तुम्ही ज्यावेळेस 92चा विषय काढला त्यावेळेस सोमेश्वर सहकारी साखर कारखाना 175 रुपये भाव देत होता, त्यावेळेस माळेगाव सहकारी साखर कारखाना 570 रुपये भाव देत होता. ह्याचा तुम्ही फरक मला दाखवा ना.
हा माळेगावच्या याच्यावरती बोलावं तुम्ही.
आता माळेगाव किती देतोय? सोमेश्वर पेक्षा जास्तच देतोय ना.
ओके, काय सांगाल तुम्ही? सोमेश्वरपेक्षा जास्त भाव देतोय असं त्यांचं म्हणणं आहे.
माझं म्हणणं काय माहिती का, की आपल्याला देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे.
हा,
ह्या स्थानिक प्रश्नासाठी पंचायत समिती, ZP आणि आमदारकी ह्याच्यासाठी ही पवार फॅमिली एक नंबर आहे.
ओके,
ह्यांचा म्हणजे त्या बाबतीत नाटकार.
स्थानिक प्रश्नासाठी पवार फॅमिली एक नंबर आहे. आपल्याला देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे, तर त्यासाठी तुम्ही खासदार म्हणून कुणाला निवडून देणार?
जर देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे आपल्याला आणि डोकलामसारखे विषय असतील, पुलवामासारखे विषय असतील, ह्याच्यासाठी सक्षम पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच आहेत आणि त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातनं दाखवलेलं आहे. आणि त्यांना जर पंतप्रधान करायचं असेल तर इथल्या गावकऱ्यांनी स्वतःच्या गावातल्या मुलीला निवडून द्यावं, एवढीच माझी अपेक्षा आहे.
जर इथं जर देशाचा पंतप्रधान निवडायचा असेल आणि पवारांचं इथं सक्षम राजकारण असेल तर पवार अडचणीत येऊ शकतील असं वाटत नाही?
पवार कायमच अडचणीत असतात. फक्त एकच आहे की पवारांची जी राजनीती आहे समोरच्याला सरप्राईज करणं म्हणजेच कसं की तुम्ही गृहीत धरले, मला माहीत नाही की तुम्ही माझ्या हातात माईक धरलाय, तुम्ही रेकॉर्डिंग करताय का डोक्यात मारताय. पवार काय करतात माहिती का, हे रेकॉर्डिंग दाखवतात आणि डोक्यात मारतात, डोक्यात बी मारत नाही, समोरून पाठीत मारतात. ही पवारांची राजनीती.
तुम्हाला काय काय म्हणायचं त्यांच्या मुद्द्यावरती?
ह्यांचं डोक्यात मारायचं आणि हातात मारायचा जे विषय आहे का नाही, जर डोक्यात किती वेळा मारू शकतो माणूस? एक पंचवार आता ऐका ना, एका पंचवर्षीला तुम्ही ऐका ना, 62 मी म्हणतो पवार साहेबांनी 62ला डोक्यात मारलं, नंतर 62 68ला मारलं, पण गेले 65 वर्ष देतोच ना आपण.
त्यांचा मुद्दा ऐकून घ्या आणि नंतर तुमच्याकडे येतो.
मग मारलं कुठं डोक्यात? जर मारलं असतं तर आपण मतदान दिलं असतं का? जर विकास नसता तर आपण मतदान दिलं असतं का? साधा विषय का नाही सांगा गड्या.
सातत्यानं पवार या मतदारसंघाचं पवार घराणं प्रतिनिधित्व करतंय, तर हे काही चुकीचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल?
नाही, हे चुकीचं आहे, घराणेशाही आहे. दुसऱ्या एखाद्या कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देऊन बघायला पाहिजे ना त्यांनी.
घराणेशाही जर म्हणलं तर Kanchan Kool यांच्या सासू, Kanchan Kool यांचे पती, Kanchan Kool यांचे सासरेही आता आमदार होते.
ते पण घराणेशाही आहे. आमचं म्हणायचं आहे काय आम्हाला, ही सरपंचापर्यंत जाते तो ही जिल्हा परिषद सदस्य पण सगळे ह्यांनाच पाहिजे. कार्यकर्त्यांनी का क्षेत्रांचे उचलायच्या का?
मग तुमच्याकडनं सक्षम पर्याय येत नाही,
पर्याय आहे की पर्याय उपलब्धच करून दिला नाही ह्या तालुक्यात पवारांनी.
मग तुम्ही त्याच्यासाठी काय करत नाहीत का? या पुढे या, पुढे या, बोला.
पर्याय आहे, वंचित बहुजन आघाडीचा सक्षम पर्याय आहे.
ओके,
या महाराष्ट्रामध्ये आज प्रकाश आंबेडकर मोठ्या ताकदीने उभे आहेत आणि ते सक्षमपणे पर्याय देणार आहेत.
काय बोलाल तुम्ही याच्यावरती?
काय ना आपलं ते बोलतात तेच आता आम्ही समाधानी आहेत.
काय सांगाल?
बरोबर बोलतात सर्वजण.
वंचित पर्याय आहे त्यांना, त्याच्याबरोबर काय अडचण नाही.
ओके, घ्या का तुम्ही.
नाही, यात मी सातत्यानं जो मगासपासून एक प्रश्न सगळ्यांसमोर ठेवतोय, घराणेशाही किंवा कोण राजकीय नेता याच्यामध्ये तुमचे प्रश्न मागं पडतात असं तुम्हाला वाटत नाही का?
पण आता एकच मिनिट, एकच मिनिट, घराणेशाहीचा तुम्ही विषय काढता.
प्रश्न मार्गी काढणार.
आता एकच ह्यांच्याच ग्रामपंचायत मी विषय देतो. चुलता सदस्य, पुतण्या सदस्य, ग्रामपंचायतला जर आपलीच घराणेशाही चालत असेल, माझ्याच घरात पाहिजे, माझ्या चुलत्याच घरात पाहिजे, मग त्यांनी का म्हणलं की माझ्या घरात पाहिजे?
पण यात मूळ प्रश्न मागं पडत नाहीत का की ज्याच्यात
कुठलंच नाही पडत. काय पडल्यात, काय पडल्यात सांगा ना तुम्ही.
म्हणजे या भागात सगळं आता प्रश्न
हो, आणि राहिला विषय ह्यांनी जो मला जाणार शिरसाई की आमच्या कुठला ड्राय भागात पण जाणार शिरसाईचं आणलंय, खडकवासल्याचं पाणी आणलंय, पुरंदर उपसा आणलाय, ठीक आहे, तिकडं पाणीच नसेल तेवढंच आलं येत नसेल, पण आणलंय का नाही आणलं त्यांना विचारा की बाबा पाणी आणलंय का नाही आणलं.
लोक तिथं प्यायचं पाणी मागतात, बागायत शेती करायसाठी मागत.
तुम्ही बोलत होतात.
माझा एक दुसरा एक मुद्दा आहे. 2000
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही दोघांनी बोललेला आहात.
ते अगोदर ते शेतकऱ्यांनी एक प्रश्न मांडला, 2007ची का 8ची 9ची कर्जमाफी झाली होती, तर 2009ची जी कर्जमाफी झाली, मला एक्झॅक्ट माहीत नाही 7 किंवा 9, तर ती कर्जमाफी झाली होती. तर टोटल Baramti तालुक्यामध्ये 8,500 ते 9,000 लोकांना कर्जमाफी झाली होती. पण चालूचा आकडा जे शेतकऱ्यांचा जो चालूचा आकडा आहे तर 23,500 लोकांना कर्जमाफीचे ते लाभार्थी झाले आहेत. प्लस या शासनाने 1.5 लाखाची जी कर्जमाफी दिलेली त्याच्यासाठी ज्यांचे बाबा 1.5 लाखाच्या वरची रक्कम आहे त्यांना शासनाने 2019पर्यंत पूर्तता करण्याची सांगितलेली. बरं, ह्या शासनाने प्रत्येक नियम हा पहिल्यांदा स्टार्टला करताना नियम त्याच्यामध्ये काही त्रुटी काही अडचणीत ह्या समजून घेऊन प्रत्येक अडचणीला प्रत्येक ह्याला एक नवीन GR काढून त्यातून मार्ग काढत खरा जो लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत शासनाने पोहोचण्याचा मार्ग अवलंबला. त्याच्यामध्ये दुसरा एक प्रकार असा झाला की जे जे शिंदेसारखे जे वंचित राहिलेले त्याच्यापासून जे लाभार्थी राहिलेले आहेत तर त्यांच्यापर्यंत शासनाने त्यांची पूर्ण गाराणी ऐकून घेण्यासाठी एक सेपरेट हे केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण सोल्युशन काढण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. हे कर्जमाफीचा विषय झाला. दुसरा दूध धंद्याचा. आज दूध धंद्याचा शासनाचं जे आरे आहे हे 25-30 वर्षाच्या ह्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये शासनाचा आरे मोठं झालं नाही, पण ह्यांच्या प्रायव्हेट संस्था मात्र मोठ्या झाल्या. आणि प्रायव्हेट संस्था मोठ्या होत असताना शेतकऱ्याला जो उत्पादक आहे तो 5 गायावाला आहे ना, तो 5 गायावालाच राहिला, पण जो स्थानिक दूध डेअरीवाला आहे तो मात्र 22 आणि 23 कोटीची, आमच्या गावाच्या शेजारचं उदाहरण नाही, 22 आणि 23 कोटीचा प्लॅन्ट बांधतोय. म्हणजे ही कोणाची लागत, ही कोणाचं बी, तर
हा साहेब बोलणार मी. मला काय म्हणायचं, हे सगळं <clears throat> चर्चा हे चालली राजकारण, कोण कुठला काय काय घेणं नाही. मला एक म्हणायचं, दुष्काळ भागामध्ये तुम्ही पाणी का पोचवत नाही? शेजारी गाव आहे इथं मोडाळे.
हा प्रश्न तुम्ही आलेल्या उमेदवारांना विचारता का?
अहो विचारतो ना आम्ही, ते येतात मग आले पाहिजे ना साहेब. कोणीही असू द्या, कोणीही असू द्या, कोणीही असू द्या, हे बरंच वर्ष झालंय. हे इथून 7 ते 8 किलोमीटरवरती गाव आहे, मुडाळे म्हणून गाव आहे, लोणी म्हणून गाव आहे, मोरगाव हे ह्या मतदारसंघामध्ये येतं आहे का नाही? किती वर्ष झालं पाण्याचं फार बिकट परिस्थिती ना. कोणी येतं का, त्याच्यावर चर्चा करतं का? आता तुम्ही हे मीडियावाले आलेत, तुम्ही ह्यांना विचारता, ह्यांना विचारता, ह्यांना विचारून काय उपयोग? जे आहेत उमेदवार त्यांना येऊन इथं विचारावं ना, त्यांनी इथं आलं पाहिजे जनतेमध्ये.
कुठलाही उमेदवार जर आता आला तर तुम्ही गावकरी म्हणून एकत्र येऊन विचारणार आहात का तिथेही गटतट ठेवणार आहात?
अहो गावकरी म्हणजे गावकरीमध्ये गट आहेत तिथं, गावकरी काही शाणी नाहीत ना, प्रत्येक गावामध्ये हेच आहेत.
हा एक हा सगळ्यात हा
असा मी तसा हजार आमच्या वडगावमध्ये भरपूर पुढारी, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये पुढारी. ह्या वडगावमध्ये एकमेव, हे जिल्ह्यातलं एकमेव वडगाव आहे,
बोलणार आहे,
प्रत्येक घरात पुढारी.
भाषण नको, फक्त मुद्द्यावर उत्तर द्या.
नाही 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 सांग, मला दोन्ही पक्षांना सांगायचं आहे. आज भाजपचे बी आहेत ते कार्यकर्ते, इथं राष्ट्रवादीचे बी आहेत, पण ह्या दोन्ही कार्यकर्त्यांना मला एक सांगायचं आहे की आज जे मागासवर्गामध्ये जर पहिलं कुणी तिकीट ह्या Baramti त दिलं असेल तर प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी ह्या पक्षाने ह्या Baramti त आज मागासवर्गाचा धनगर समाजाचा एक उमेदवार ह्या Baramti त दिलेला आहे. तरी आमचं एकच म्हणणं आहे, हे आम्ही जे सर्व मागासवर्गीय आहे ते आम्ही फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करणार, हे मी आज स्पष्ट म्हणून आज इथं सांगतो.
आपण ही प्रचारसभा नाही त्यामुळे मी इथंच थांबवतो.
मुद्दा एवढाच आहे की आपण घराणेशाहीच्या मुद्द्यापासून सुरुवात केली आणि प्रत्यक्षात या गावामध्ये असेल किंवा मतदारसंघामध्ये असेल वेगवेगळ्या स्तरांवर वेगवेगळे प्रश्न आहेत. आपण राजकारण करत राहतो, निवडणूक येते निवडणूक जाती, पण प्रश्न जिथल्या तिथं राहतात. दुष्काळाचा प्रश्न असेल आणि पाण्याचा प्रश्न असेल, हे दोन्ही प्रश्न अजूनही आपण सकाळपासून बघतोय, वेगवेगळ्या ठिकाणी ते प्रश्न आहेत. मी इथं सहभागी झालेल्या प्रत्येकाचे आभार मानतो की तुम्ही मोकळेपणानं चर्चा केलीत. अपेक्षा अशी आहे की तुम्ही अशाच पद्धतीनं उमेदवारांनाही विचारलं पाहिजे. कुठल्या पक्षाचा उमेदवार आहे हे महत्त्वाचं नाही, तर त्याकडनं तुमच्या प्रश्नांची सोडवणूक करून घेतली पाहिजे. फेसबुक लाईव्हमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकाचे आभार. मी आता इथं थांबतोय. उद्या आपण पुन्हा भेटू इंदापूर तालुक्यामध्ये. धन्यवाद.
सरकारी.